नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. कामशेत आणि परिसरामध्ये फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांनी उच्छाद मांडला. या संदर्भामध्ये आमचे प्रतिनिधी कमरुद्दीन शेख यांनी घेतलेला संपूर्ण आढावा. कामशेतमध्ये फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांमुळे शहरवासीय वैतागले आहेत. पिंपरी चिंचवड परिसरातून, देहूरोड परिसरातून येथील डोंगराजवळ कुत्रे आणून सोडले जातात. त्यामुळे शहरवासियांना कुत्र्यांचा ग्रामीण भागातील जनतेस रोजचाच त्रास वाढला आहे. दुचाकी, चारचाकी, रिक्षा, कार यांच्यावर मागे धावत किंवा झडप घालून ही कुत्री उपद्रव करतात. त्यामुळे दत्त कॉलनी, सहारा कॉलनी, पवनानगर रस्ता, कामशेत या भागामध्ये कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढला आहे. आत्तापर्यंत मागील आठवड्यापर्यंत 10 नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला आहे. त्यामुळे मागील आठवड्याभरात 10 जणांना कुत्री चावल्याने कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. दिवसेंदिवस शहरातील विविध भागामध्ये, परिसरामध्ये आणि गल्लीबोळांमध्ये अशी मोकाट कुत्री फिरताना दिसत आहेत. त्यामुळे रात्री अपरात्रीसुद्धा नागरिकांना घरातून बाहेर पडणेसुद्धा मुश्किल होत आहे. कुत्री थेट अंगावर हल्ला करत असल्यामुळे या कुत्र्यांचा बंदोबस्त प्रशासन कधी करणार असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. या संदर्भातील पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुभाष भांडेसोबत फक्त Maval News. धन्यवाद.